संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात आपण बघत आहोत लाखो मराठे हे मुंबईच्या दिशेने निघलेले आहे.
मित्रांनो, हे पाहू शकता मनोज दादा जरांगे पाटील यांचा ताफा, लाखो मावळे आता शिवनेरीच्या दिशेने निघालेले आहेत आणि शिवनेरीवरती पहिला मुक्काम होणार आहे.
कुठेही पाय टेकायला जागा नाही असे सर्व हे मराठा वादळ आहे.
परंतु मित्रांनो, मला वाटत नाही शिवनेरीवर
मराठा बांधव हे मुंबई आपण बघत आहोत संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासोबत
सकाळी नऊ वाजता निघलेले,
सर्वसामान्य वातावरण जर बघितलं तर नक्कीच
सरकारला धडकी भरणार हे नक्कीच कोटचे वादळ
सकाळी नऊ वाजता निघलेले हे मराठी मावळे
वादळ आहे मराठा युद्धमधीलचं जे
कोट्यवधींच्या संख्येने
आता
आहे आणि नक्कीच मनोज जरांगे
संघर्ष मुंबईमध्ये दिशेने
साडेसहा वाजल्या तरी पैठण
पाटील यांच्या सर्वसामान्य
बरोबर सरकारने बघावे
पर्यंत देखील पोहोचलेले नाहीत.
मराठा असलेला मराठा समाज
काय आहे मराठा
हे पाहू शकता
मराठा वादळ
वादळ.
मित्रांनो,
रस्त्यावर उतरला आहे. मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय मागे हटणार नाही असा ध्येय हे लाखो मराठे आहे या मराठा बांधवांनी केलेला आहे.
मनोज दादासोबत नक्कीच
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी असलेला सर्वसामान्य मराठा मराठा आपण बघत आहोत.
हीच ती गाडी आहे ज्या समोरच्या गाडीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील बसलेले आहेत. आणि मित्रांनो, हा लाखो गाड्यांचा ताफा घेऊन हा संघर्ष योद्धा
कोणताही विचार न करता सर्वसामान्य मराठा हा लाखोच्या संख्येने मुंबईच्या दिशेने निघाला आहे.
मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. आपण विचार पण करू शकत नाही एवढे मराठा मावळे मनोज दादांसोबत मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत
हे पाहू शकता मित्रांनो,
आपण सकाळीच बघितलं होतं, मोठ्या प्रमाणात मराठा बांधवांनी गर्दी केली होती. आताही बघा, जवळजवळ वीस किलोमीटर रांगा असलेल्या गाड्या मोठ्या प्रमाणात संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहे. आता बघणाऱ्यांनीही बघावे विरुद्धकांनी काय आहे हे मराठा वादळ. मुंबईच्या दिशेने निघालेला हा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील.
समुद्रासारखे मराठा हे करण्यासारखे मराठा मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. असे मनोज दादांचे स्वागत इथपर्यंत आतापर्यंत कमीत कमी दोनशे ते तीनशे स्वागत मनोज दादा दादांचे या पैठणपर्यंत झालेले आहेत. सकाळी दहा वाजता निघालेला योद्धा आणखी देखील पैठण नगरीमध्येच पोहोचला नाही. मित्रांनो, हे पाहू शकता हजारो मावळे. हे बघा, आतापर्यंत हजारो जेसीबी मनोज दादा मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्यावरती पुष्पवृष्टी करण्यात आलेले आहे. हे पाहू शकता मराठे मावळे आता हे लगेचच मुंबईच्या दिशेने पाठीमागून निघणार आहेत. मनोज दादांच्या स्वागतानंतर आ हे बघा, मनोज दादांच्या स्वागतासाठी आलेले पोलीस देखील गरज पडली नाही, कारण का मराठे मावळे स्वयंसेवक इतके आहेत की सांगू शकत देखील नाही.
तळमळ ही आमची सरकारला कळावी. कुणबी मन.
हॅलो, जय शिवराय. माननीय संघर्ष योद्धा मराठ्यांचा गाडीवर मनोज दादा जरांगे पाटील यांचं श्री क्षेत्र वडवळी व वाघाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत. मनोज दादा तुम आगे बढ़ो. माननीय संघर्ष योद्धा मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे चलो मुंबई, चलो मुंबई. मराठ्यांच्या गाडीवर
हे पाहू शकता मनोजदादा जरांगे पाटील यांची सभा जिथे असेल तिथे डीजे वाजून देत नव्हते, परमिशन देत नव्हते, परंतु मनोज दादांच्या स्वागतासाठी आतापर्यंत हजारो डीजे दादांच्या स्वागतासाठी, शेकडो डीजे दादांच्या स्वागतासाठी वाजताना देखील दिसत आहेत.
भावांनो लक्षात घ्या, आता गाडी कमी आणि गाडीवर फुलहार जास्त दिसतात. याचं कारण काय? त्याचं कारण फक्त एकच, संघर्ष होता मनोज जरांगे पाटलांवर समाज एवढा प्रेम करतोय की त्या प्रेमाची किंमत पैशात होत नाही,
हे पाहू शकता मित्रांनो, ही मराठी मावळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या
पैशात होत नाही. गाडी पूर्ण पूर्ण फुलाने बुजून गेली, पूर्ण बुजून गेली गाडी फुलाने.
मराठी मावळे मोटरसायकलीवरती मनोजदादांच्या या लढ्यासाठी मुंबईच्या दिशेने निघलेले आहेत.
अरे हे तर काहीच नाही, एवढे फुलं हार तुरे खाली टाकलेत की बास दहा पाच
मित्रांनो, आपण पाहू शकता प्रत्येक माणूस हा पावसात भिजलेला असताना देखील हे फक्त यांच्या मनामध्ये एकच आशा आहे, आपल्याला मुंबईला जायचं.
ट्रका दहा पाच ट्रका फुलाने भरून जातील.
त्याच्यासाठी हजारो मावळे, शेकडो मावळे मोटरसायकलीद्वारे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत.
एवढे फुलं गाडीवरून खाली पडलेत आणि तेवढेच फुलं आता आपल्याला गाडीच्या वरी दिसतात.
आणि हे पाहू शकता मित्रांनो, ही मनोजदादा जरांगे पाटील यांची गाडी आहे आणि ही गाडीवरती
आणि हे बघा भर पावसात समाज बांधव पाटलांसोबत.
फुलं बघा, हरं बघा, गाडीवरती एवढी हरं फुलं आहेत की आपण पाहू शकता.
आणि खरंच खरंच हा गरजवंत मराठ्यांचा लढा म्हणावा लागेल. कोण कोणासाठी पावसात भिजतंय, कोण कोणासाठी आपले पदरचे पैसे खर्चून पळताय.
मित्रांनो, ही पाहू शकता ही ही गाडी.
डांबरी लग गया अभी, डांबरी लग गया, दिखाओ डांबरी.
ये डामरी डामरी से हम अभी मुंबई को आने वाले. मनोज दादांचा ताफा मित्रांनो पुढे काय बघतात, पाठीमागे बघा, हजारो लोक मनोज दादांच्या स्वागतासाठी देखील येत आहेत, स्वागतासाठी येत आहेत आणि हजारो गाड्याचा ताफा चालत आहे. सगळ्यात पहिली गाडी मीडिया रथाच्या नंतर सगळ्यात पहिली गाडी मनोजदादा जरांगे पाटील यांची आहे.
समोर पाहू शकता ही मनोजदादा जरांगे पाटलांची गाडी आहे, ज्या गाडीवरती आतापर्यंत शेकडो जेसीबीद्वारे फुलं टाकण्यात आली होती आणि ती ही गाडी आहे मनोजदादा जरांगे पाटीलांची पाटलांची की ज्या गाडीवरती फुलं आणि हार आपण पाहू शकता फुलाने भरून गेलेले आहे.
हो, काय करायला लागले?
सॉरी हा, बघितलं ना, sorry sorry.
Rashid sir Live चालू आहे तुमचं?
हा
कोणाचं?
काका काका काकाच पुढे बसले,
हा, शाबास.
मला बसू द्या ना खाली.
मग लोक काढायचे, तुम्ही त्याच्याच मांडी घाला जागेल मध्ये येणार लोक काढायचे आपल्या.
हे प्रत्येक जागेवरती मनोजदादांच्या स्वागतासाठी लावलेली बॅनर देखील पाहू शकता मित्रांनो. ही समोर आलेली जी गाडी आहे ती मनोजदादा जरांगे पाटलांची आहे. पाटलांवरती या जनतेचं एवढं प्रेम आहे की त्या गाडीवरती फुलं आणि हार आपण पाहू शकता. पावसाच्या पाण्याच्या पावसाचं पाणी जसं पडतं आणि रोड ओला होतो तसं गाडीवरती फुलं पडले आणि मनोजदादा जरांगे पाटील यांची गाडी ओली झाली. मित्रांनो, हे पाहू शकता, हे मर्द मराठ्यांचे मावळे, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे फक्त आणि फक्त मनोजदादा जरांगे पाटलांच्या एका शब्दावरती मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. काही वेळामध्येच
लाईव्ह
काही वेळातच पैठणमध्ये मराठा अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये मनोजदादा जरांगे पाटील हे पैठण नगरीमध्ये पोहोचणार आहेत. आतापर्यंत मनोजदादा जरांगे पाटलांचे हजारो जाग्यावरती, शेकडो जाग्यावरती नाही तर हजारो जाग्यावरती मनोजदादा जरांगे पाटील यांचे स्वागत झालेले आहेत. हे पाहू शकता.
काही थोड्याच वेळामध्ये पैठण या ठिकाणी पोहोचतोय.
हे तुफानातले दिवे हे पावसात भिजत देखील पावसात भिजत देखील मुंबईच्या दिशेने निघाले आहेत.
आणि वाढलो सध्या विनोद शिंदे बीडवरून, भगवान ननवरे
मित्रांनो, संघर्ष योद्धा
हा, ऐकते ऐकते.
नांदेडवरून, बालाजी काळे परभणीवरून,
मनोजदादा जरांगे पाटील हे सकाळी नऊ वाजता अंतरवाली
हा,
सतीश पवार वडगावहून, गजानन शिंदे उमरीवरून, तर दादा कबाडे दादा कबाडे मुलावरून,
सराटी या ठिकाणाहून निघालेले होते. शिवनेरी किल्ल्यावरती पहिला मुक्काम होता, परंतु या स्वागतानी
बर बर. अरे फोनच घेता येणार मग चिकाटा
गजानन
आणि मराठ्यांचं
लागली, ते ओले
पैठणवरून पाहत आहे,
काळीज असणाऱ्या
झाले, भिजलो,
पुणेवरून पाहत आहे, तर
मनोजदादांवरती प्रेम
गाडीत बसलो होतो.
युवराज भोसले हे चंद्रपूरवरून पाहत आहे, तर माधव कल्याण
असणारे मावळे या रस्त्यावरती
बर बर बर.
नायगाव वरून
जागोजागी
जेवण बिवण केले का?
पाहत आहे, तर गजानन कासे सावरगाव शिंदे परभणी, गणेश
दादांच्या स्वागतासाठी रस्त्यावरती उभे आहेत.
समाज बाबा केले असेल ना सगळं?
शिरसट कुरळेगाव, मंत्री पवार रुईवरून, तर गजानन
त्यासाठी दादाला उशीर लागतोय.
अरे आम्ही दुपाशीचे
शिंदे बोळसेकर भाऊसाहेब बेटा आम्ही तुमच्यासोबत नक्कीच. धन्यवाद भाऊ.
आम्ही इंडियावर होतो, पण तिथे दुसरे येऊन बसले आणि
नक्कीच थोड्या वेळात होता
सर आता
पाऊस सुरू झाला तर उतर म्हणतो त्यांना.
ते नांदेड जिल्हा तालुका किरण चौरे, उमेश चौरे दासनवरून पाहताय,
प्रतीक प्रतीक आजबे सर म्हणतात कुठे आहेत सर? आता काही वेळातच पैठण नगरीमध्ये पोहोचणार आहोत.
आकाश बनाले छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद भाऊ. ऋषिकेश मगर सेलू परभणीवरून पाहताय, गजानन शिंदे बोळसेकर
बाजूला घ्या थोडी, हिच्या बाजूला काढा.
तर करण जगताप परभणीवरून पाहताय. नक्कीच भाऊ धन्यवाद.
अ भाऊ, हिच्या बाजूला घ्या आता.
संभाजी
दादांचं दादांवरती प्रेम असणारी ही मराठा मावळे दादांच्या स्वागतासाठी फटाकडे वाजवून दादांचं स्वागत करत आहे. दादाला भेटण्यासाठी आपण पाहू शकता हजारो मावळे गाडीच्या दिशेने पळत आहेत. दादा प्रत्येकांना भेटण्यासाठी वेळ देत आहेत.
पुणेवरून पाहताय, युनुस पटेल गंगापूर तालुका जिथे दीपेश गाव, भरत बालाजी शिंदे अंतरवाली सराटी. नक्कीच भाऊ धन्यवाद. गणेश नितीन वडाके खानापूर मध्ये वाट पाहतोय. नक्कीच भाऊ.
पैठणला पोहोचायला आणखी एक दहा मिनिटं वेळ आहे, दहा ते पंधरा मिनिटं वेळ आहे. पैठणच्या पाठीमागेच आहेत.
काळे पाटील पुण्याहून
गाव नाही सांगता येणार. ए गाव कोणतं सर?
बीडवरून पाहताय,
पैठण आलं, पैठण.
पैठणच आहे का?
शिवाजी नारायण पाहताय,
आता संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील हे पैठणमध्ये पोहोचलेले आहेत.
राहुल शिर्के पुणे यावर पाहताय. नक्कीच भाऊ धन्यवाद.
दादाच्या स्वागतासाठी हजारो मावळे रस्त्यावरती पळताना आपल्याला दिसत आहेत.
पाहतोय भव्य दिव्य असं काकांचं स्वागत केलं जात आहे. मित्रांनो, असं स्वागत कधीच कोणाचंच पाहिलंच नसेल, असं आपल्या योद्ध्याचं स्वागत होताना पाहायला मिळतंय.
पाहुणे चला. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मित्रांनो, आपण पाहतो आपल्या योद्ध्याचं स्वागत होताना पाहायला मिळतंय. भव्य दिव्य असं स्वागत योद्ध्याचं पाहायला मिळतंय. मित्रांनो, कॉमेंट मध्ये सांगा आपण कुठून पाहताय व्हिडिओ. एक मराठा लाख मराठा. मित्रांनो, एक लाख एक मराठा लाख मराठाच्या कॉमेंट करा मित्रांनो. जय शिवराय मित्रांनो, जय शिवराय मित्रांनो. दादा पूर्वानी म्हणजे धन्यवाद दादा.
हे पाहू शकता मित्रांनो.
एक मराठा लाख मराठाच्या कॉमेंट करा भावांनो.
आहो
एक मराठा लाख मराठाच्या कॉमेंट करा भावांनो. एक मराठा लाख मराठाच्या कॉमेंट करा. एक मराठा लाख मराठा. भावांनो, त्या त्या देवेंद्र फडणवीसांना आम्ही आलो मुंबईकडे रवाना होतोय म्हणून कळून द्या, कळून द्या.
हा.
एक मराठा लाख मराठाच्या कॉमेंट करा भावांनो.
चला लवकर.
जय काका, ड्रोन कुठे आपला?
काय माचोळे माचोळे पटकन शूट कर, शूट कर.
ड्रोन
व्हिडिओ व्हिडिओ ड्रोन खाली घेतो ड्रोन. पैठण.